Manmokali भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलोय नाशिकपासून 48 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या व इगतपुरी तालुक्यातील श्रीराम वनगमन मार्गावरील सर्वतीर्थ टाकेद या ठिकाणी. रामायणात सीतेचे अपहरण करून रावण तिला आकाशमार्गे घेऊन जात असताना गिधाड असलेला हा जटायू पक्षी रावणाच्या मार्गात आडवा आला आणि त्याने रावणाला विरोध केला. रावणाने त्याचे पंख कापून टाकले तेव्हा जटायू जमिनीवर कोसळला व प्रभू रामचंद्राची वाट पाहत थांबला होता. सीतेला शोधत प्रभू रामचंद्र इथे आले असता त्याने रामाला ही सीताहरणाची कथा सविस्तरपणे सांगितली. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला व त्यातून निर्माण झालेले पाणी जटायूला पाजले. ते प्यायल्यावर जटायूने आपले प्राण रामांच्या मांडीवरच सोडले होते. ते ठिकाण म्हणजेच हे सर्वतीर्थ टाकेद. इथे या पाण्याच्या कुंडांच्या परिसरात बऱ्याच देवदेवतांच्या मूर्ती आहेत. शेजारीच जटायू मंदिर सुद्धा आहे. या ठिकाणी एका शिवलिंगाच्या आतमध्ये एक दगडाचा गोटा आहे आणि तो एका हाताने आपल्याला वर काढावायचा असतो. ज्याच्या हातातून तो गोटा वर येईल त्याच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात अशी एक धारणा आहे. हा गोटा फक्त 3 बोटांनी फिरवायचा असतो व वर काढायचा असतो.
बाजूला श्रीरामांचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये सीताहरणानंतर श्रीरामांची पावले जिथे जिथे पडली त्याचा एक नकाशा दाखवण्यात आलेला आहे. श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. नाशिकवरून 48 किलोमीटर अंतरावर इगतपुरीच्या बाजूला हे ठिकाण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.